गुंज येथे किराणा दुकानात ट्रक घुसला, सुदैवाने मोठी जीवितहानी टळली. महागाव पुसद माहूर राष्ट्रीय मार्गावर भरधाव वेगाने येणाऱ्या एका ट्रकने नियंत्रण गमावून थेट एका किराणा दुकानात धडक दिल्याची घटना एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गुंज परिसरात सुमारे अकरा वाजताच्या सुमारास घडली. या भीषण अपघातात दुकानाचे आणि मोटारसायकलचे मोठे नुकसान झाले. मात्र सुदैवाने मोठी जीवितहानी टळल्याने परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. नेमकी घटना काय घडली? महागाव परिसरातून पुसदच्या दिशेने जात असलेला चंद्रपूर येथील सिमेंट घेऊन येणारा ट्रक क्र एम एच चौतीस बीझेड वजा एक हजार एकशे सत्याहत्तर गुंजच्या वळणाजवळ असलेल्या जयस्वाल किराणा स्टोअर्स या दुकानाच्या दिशेने वळला आणि थेट दुकानात घुसला. हा अपघात इतका भीषण होता की ट्रकच्या धडकेमुळे दुकानासमोर उभी असलेली एक मोटारसायकल पूर्णपणे दबून गेली. तसेच दुकानातील साहित्य व बांधकामाला मोठे नुकसान झाले. चालक किरकोळ जखमी, जीवितहानी नाही. सुदैवाने अपघाताच्या वेळी दुकानात आणि आजूबाजूला नागरिकांची वर्दळ कमी असल्याने मोठी दुर्घटना टळली. या अपघातात ट्रक चालक अर्जुन शेरे, राहणार भाटंबा, तालुका पुसद, किरकोळ जखमी झाला आहे. अपघात घडल्यानंतर ट्रक चालकाने स्वतःहून महागाव पोलीस स्टेशनला जाऊन घटनेची माहिती दिली. महागाव पोलीस स्टेशनचे अधिकारी पुढील तपास करत आहेत. प्रतिनिधी रमेश हिंगडे, गुंज.